नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SAHYADRI ACADEMYच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत असेल. सध्या एक सगळ्यात महत्त्वाचा पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात विचार केला तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे मुंबई सीपीचं असणारं मेरिट काय असेल, त्यानंतर चालकचं मेरिट काय असेल आणि कारागृहाचं मेरिट काय असेल. जे मुलं एकशे तीस एकशे बत्तीसच्या दरम्यान आहेत ते मुलं अतिशय मानसिकदृष्ट्या या काळामध्ये थकलेले आहेत आणि बरेचसे जे काय एक्झिट पोल येतात त्याच्यानुसार मेरिटचा आकडा सांगितला जातो. पण बाळांनो, तुम्हाला माझं सगळ्यांना म्हणणं एकच असेल का प्रत्येक हा त्याच्या त्याच्या अंदाजानुसार आपला अंदाज वर्तवत आहे, परंतु तुम्ही त्या परिस्थितीतून जात आहे. मला आज या ऑनलाईन माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधण्याचा मेन हेतू हाच होता का दोन हजार अठराच्या पोलीस भरतीमध्ये पण माझ्याकडे एक विद्यार्थी होता ना, त्याच्या काळात पण मुंबईचा मेरिट बाबत असंच झालं, थोडासा डिले होत गेला होता आणि तो जो मुलगा होता ना अतिशय माझा लाडका विद्यार्थी होता, सलीम मनियार म्हणून होता. तर सलीमचा निकाल लागत नव्हता, तर आठ दिवस तो भयानक टेन्शन मध्ये होता. आठ दिवस त्यानं जेवण केलेलं नव्हतं, म्हणजे काहीतरी नॉर्मलचं जेवण करायचं, झोपून घ्यायचं आणि गणगण करायचा. त्याचे आई वडील इतके भयान टेन्शन मध्ये होते ना का त्याच्या आई वडिलांनी मला आग्रह करून बोलावलं होतं का सर काही करा पण सलीम नाही पोलीस झाला तरी चालेल, पण तुम्ही सलीमला समजून सांगा, त्याला समजून सांगा का नाही तो पोलीस झाला तरी चालेल, परंतु काही करून त्यानं काय त्याला जेवण करायला लावा आणि त्याला नॉर्मल होण्यासाठी लावा. मला हा मुद्दा तुम्हाला का सांगायचा आहे सलीमवरून, कारण मी ते अनुभवलंय, मी दररोज मुलांकडे पाहतोय, दररोज मुलांचे येणारे महाराष्ट्रातून जेवढे जेवढे म्हणजे माझं जेवढं नेटवर्क आहे, ज्या ज्या जिल्ह्यातले मुलं ऑनलाईनला असतात त्या त्या ठिकाणच्या जिल्ह्यातल्या मुलांनी जेव्हा जेव्हा निकालाबाबत बोललं असेल तर माझं एकच म्हणणं असतं, बाबड्या टेन्शन घेऊ नको, मेरिट कोणाला सांगता येणार नाही, तुला एकशे तीस असेल काळजी नको करू, मेरिट तिथपर्यंत येऊ शकतं, तुला एकशे बत्तीस असेल तर मेरिट तिथपर्यंत येऊ शकतं, जो काय आहे. कारण अजून मुंबई पोलीसची री आन्सर की चालेल नाही, त्याबाबत आपण लगेच भाष्य करू शकत नाही. एकशे तीसचा मुलगा लागू शकतो, एकशे बत्तीसचा पण मुलगा लागू शकतो, कारण अजून महाराष्ट्रातल्या मुलांना किती मार्क्स आहे हेच माहित नाही. आणि काही मुलांचा प्रॉब्लेम असा असतो की ते मार्क कधी कधी वाढून पण सांगतात आणि त्यामुळे काय होतं, जे मुलं खरंच प्रामाणिकपणे कष्ट करत असतात तर त्या मुलांना इतकं भयान टेन्शन असतं. कारण की तुमची पेपर झाल्यापासूनचे जे काही दिवस असतील ना ते प्रत्येक दिवस तुम्ही कसे जगले असेल किंवा कसा तो विचार करत काढले असेल, तुम्ही किती रात्री जागून काढले असेल का आपल्या भविष्यामध्ये आहे काय. म्हणून तुम्हाला माझं एक मोठा भाऊ म्हणून सांगायचं, टेन्शन घेऊ नका, रिलॅक्स राहा. आणि मोस्टली जो काय असेल तर काही एक दिवसा काही दिवसामध्ये तुमची री आन्सर की येईल, त्या री आन्सर की नंतर तुम्हाला तुमचं मेरिट कळेल आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलांचे जेव्हा मार्क येतील ना तेव्हा खरं मेरिट काढता येईल. मागल्या वर्षाच्या पेपरवरून अनालिसिस करू शकत नाही, पेपर आता जरी सोपा वाटत होता तरी मुलांना अपेक्षित मार्क नाही. त्यामुळे माझे सगळ्या महाराष्ट्रातल्या पोलीस भरती केलेल्या मुंबई ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना विनंती असेल का तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही त्याच्यावरती सकारात्मक विचार करा, जेणेकरून तुम्हाला उद्या त्या गोष्टीबाबत सकारात्मक विचार केला तर सकारात्मक गोष्टी घडू शकतात. आणि कधी कधी असं होतं की कोणता तरी चॅनलवरती, आणि सगळ्यात मोस्टली काय होतंय, आपण जेव्हा आसपास असतो चॅनलच्या स्वरूपात मी काय भाष्य करत नाही, प्रत्येकाचं एक स्वतःचं मत असतं, त्यांनी दिलेलं मत त्यांच्या असणाऱ्या अनुभवाचा तो एक भाग असेल आणि त्यामुळे केलेला असेल. पण माझं एक वैयक्तिक मत असतं की जेव्हा आपल्या आसपासची मुलं त्यांना जर एकशे चाळीस अडोतीस एकोणचाळीस जर मार्क असेल तर ते सांगतात की एकशे छत्तीस सदोतीस किंवा एकशे चाळीसचं मेरिट लागेल, ते आपल्याला घाबरून देत असतात. आणि ज्यांना कमी मार्क आहेत, थोडेसे कमी मार्क आहेत, ते मुलं आणखीन त्या ठिकाणी टेन्शन मध्ये जात असतात. म्हणून तुम्हाला सर्वांना माझं रिअल सांगणं आहे का तुम्ही थोडासा त्या विचाराच्या बाहेर जाऊन थोडंसं वाचा, पुस्तकं वाचा, काहीतरी या काळ जो आहे त्या काळामध्ये तुम्ही चित्रपट पहा, तुमच्या रिलेटिव्हशी त्या ठिकाणी जाऊन संवाद साधा, तुमच्या मित्रांशी संवाद साधा, जेणेकरून त्या ठिकाणी तुम्हाला रिलॅक्स वाटेल. कारण हा काळ खूप महत्वाचा आहे, मला तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे. कारण का मेरिट लागणार आहे एकशे तेहतीस चौतीस, म्हणजे माझा जो आकडा असेल तर माझ्या माहितीप्रमाणे एकशे पस्तीस ओपनचं मेरिट लागावं, ड्रायव्हरच्या संदर्भात जर गेलं तर तर एकशे पस्तीस लागावं, बाकीचे त्याच्या खाली येते. आणि जर तुम्ही बोलायला गेला तर जे काही मुंबईच्या सीपीचा जे निकाल असेल, पोलीसचा जो निकाल लागणं अपेक्षित आहे एकशे चौतीसच्या आसपास लागायला पाहिजे, असं माझं एक मत आहे. माझे वैयक्तिक मत आहे, मी हे ठामपणे सांगू शकत नाही, हे माझं मत आहे. त्या मताजवळ आला तर काय होईल, एकशे पस्तीस चौतीसचे मुलं असतील तर त्यांना त्या ठिकाणी छान वाटेल, पण एखाद्या मुलाला एकशे बत्तीस असेल तर त्यांना त्या ठिकाणी नर्वस व्हायचं काही काम नसतं. कारण हा माझा वैयक्तिक मताचा भाग आहे. म्हणून तुम्हाला सर्व माझ्या विद्यार्थ्यांना मत असेल का तुम्ही थोडंसं रिलॅक्स राहा, छानसं या ठिकाणी आसपासच्या जीवनाचा थोडासा आस्वाद घ्या. जे झालंय तुमच्या हातात जे होतं ते तुम्ही केलंय, आता तुमच्या हातातल्या गोष्टी संपलेल्या आहेत, आता तुम्ही त्या ठिकाणी फक्त वेट आणि वॉच करू शकता. त्यामुळं री आन्सर की येईपर्यंत खूप मुलं संभ्रमामध्ये का नेमकं याच प्रश्नाचं उत्तर असं दिलंय, त्याचं ते तसं दिलंय, आम्ही असं केलंय तसं केलंय. आपण त्यावरती ईमेल केलेले आहेत, ईमेलचे त्या ठिकाणी ती काय पडताळणी होईल, त्याच्यानंतर उत्तराचं जे काय, कारण गेल्या दोन वर्षापासून पाहतोय मी का मुलांनी जर प्रश्नावरती जर त्या ठिकाणी ऍक्शन घेतली तर त्याचे उत्तर जे असतात दोन दोन तीन तीन उत्तर पण बरोबर देण्यात आले. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, वाढले ते सगळ्यांचे मार्क वाढतील, कमी झाला तर सगळ्यांचेच होतील. त्यामुळे तुम्ही रिलॅक्स राहा. तुम्ही जे केलंय ते आता सर्वोत्तम केलंय, तुमच्याकडून काही मिस्टेक झाले असेल तर तुम्हाला जाणवत असेल तर त्या दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा. पुन्हा एकदा सर्व मुंबई पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांचा विद्यार्थ्यांसाठी माझी हीच विनंती का रिलॅक्स राहा. कारण मी तुम्हाला ते सलीमचं उदाहरण दिलं, माझा अतिशय माझ्या घरातला म्हणजे माझ्या गावातला आणि माझा अतिशय जवळचा असणारा तो मुलगा होता, तो आज मुंबई पोलीस आहे. त्याचं मेरिट लागल्यानंतर पहा काय आनंद होता आणि त्यानं ते आठ दिवसामध्ये स्वतःवरती किती टेन्शन घेतलं होतं. म्हणून मला पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना सांगणं असेल, टेन्शन फ्री राहा, होईल सर्वांचं पण काम होईल. तुम्ही छान पेपर दिला असेल तर उत्तर तुम्हाला तुमच्या रूपानं, त्या केलेल्या कष्टाच्या रूपानं तुम्हाला अवश्य फळ मिळेल, एवढीच मी आशा करतो आणि थांबतो. धन्यवाद.